हॅलो स्टुडंट, आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे अतिशय मनोरंजक आणि माहितीने भरलेला असा फोर एस फॉर्म्युला. कशासाठी उपयोगाला येणार आहे तर याच्यामुळे तुम्ही इंग्रजी वाचू शकणार आहात, लिहू शकणार आहात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंग्रजी बोलण्यासाठी याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. कारण या फोर एस फॉर्म्युलामधल्या ज्या काही गोष्टी मी आज तुम्हाला सांगणार आहे त्यातल्या भरपूर अशा गोष्टी आहेत की ज्यामध्ये तुमच्या वारंवार चुका होत असतात आणि यातला भरपूर असा भाग असा आहे की जो तुमच्यासाठी खूप नवीन असणार आहे. सो स्टुडंट, चला सुरुवात करूया फोर एस फॉर्म्युला काय आहे ते पाहण्यासाठी. आणि हो, व्हिडिओ स्किप अजिबात करू नका, कारण फोर एस फॉर्म्युलामध्ये मी तुम्हाला वेळोवेळी मध्ये मध्ये क्वेश्चन पण देणार आहे आणि त्याचे तुम्हाला उत्तरं पण द्यायची आहेत. सो स्टुडंट्स, चला मी गोदावरी तुमचं सर्वांचं स्वागत करते आणि बघूया काय आहे तो फोर एस फॉर्म्युला, ज्याच्यामुळे आपल्याला इंग्रजी रीडिंग, रायटिंग आणि स्पीकिंग ह्या सगळ्याच गोष्टींसाठी त्याची खूप आणि खूप मदत होणार आहे. सो स्टुडंट, फोर एस पैकी पहिला एस जो आहे तो असणार आहे सब्जेक्ट. ओके, सो सब्जेक्ट म्हटलं की हो माहिती आम्हाला, आता मॅडम पुढे काय सांगतील. सो नाही स्टुडंट, तुम्ही जे गेस केलेलं आहे ते तुम्हाला इथे पाहायला मिळणार नाही. सो तुम्हाला खूप अशी नाविन्यपूर्ण अशी माहिती तुम्हाला आज ऐकायची आहे. सो व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका. सो पहिले तर बघूया पहिल्या एस मध्ये आपण की काय आहे सब्जेक्ट. खरंच सब्जेक्ट म्हणजे काय असतो, खरंच आपल्याला माहिती आहे का? सो स्टुडंट, सब्जेक्ट या शब्दाचा जो ओरिजिन आहे तो मुळात आपण लक्षात घ्यायला पाहिजे, म्हणजे आपल्याला सब्जेक्ट म्हणजे काय हे ऑटोमॅटिक समजतं. फॉर एक्झाम्पल, हा जो शब्द आहे तो मूळ शब्द हा लॅटिन वर्ड आहे. ओके, हा एक लॅटिन वर्ड आहे आणि पहा तो लॅटिन वर्ड मी तुमच्यासाठी इथं लिहिते आहे आणि तो आहे लॅटिन वर्ड सबजेक्टम. ओके, हा एक लॅटिन वर्ड आहे सबजेक्टम नावाचा. आता याच्यामध्ये सब्जेक्ट हा जो शब्द आहे आणि जेक्ट हा शब्द अशा पद्धतीने याची फोड होते. सो सब म्हणजे समबडी, म्हणजे कुणीतरी एखादी व्यक्ती, कुणीतरी. समबडी या शब्दाचा अर्थ काय, कुणीतरी. मग ही कुणीतरी जी व्यक्ती आहे तर ती नाऊन असू शकते, प्रोनाऊन असू शकते, कुणीतरी. आणि जेक्ट या शब्दाचा अर्थ असतो करणारा किंवा डुअर. ओके, सो डुअर म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, डू म्हणजे करणे. ओके, do म्हणजे करणे आणि करणेला जर ई आर शब्द लावला तर करणारा अशा पद्धतीने शब्द तयार होतो. म्हणजेच डुअर म्हणजे काय, तर डुअर म्हणजे करणारा, है ना. जसं की सपोज टीच, टीच म्हणजे शिकवणे, मग टीचला ई आर लावलं की काय शब्द तयार होतो? टीचर. सो म्हणजेच काय शब्द तयार झाला? शिकवणारा, टीचर. सो त्याच्याच पद्धतीनं do or, do म्हणजे करणे, सो करणारा म्हणजे कुणीतरी करणारी व्यक्ती, कुणीतरी काहीतरी करणारी व्यक्ती म्हणजे सब्जेक्ट असते. म्हणजे ऍक्शन करणारी ही व्यक्ती असते, काम करणारी ही व्यक्ती असते. कधी कधी असं होतं की ज्याच्यावर काम घडत असतं तर तो सुद्धा आपला सब्जेक्ट असतो. म्हणजे थोडक्यात काय, तर काम करणारी जी व्यक्ती असते ती असते आपली subject. Okay, so for example आता हा ओरिजिन तुम्हाला समजलेला असेल. जसं की समजा वाक्य असेल राम किल्स, राम ठार मारतो. ठार मारणारी व्यक्ती कोण आहे? राम. ओके, सो सपोज वाक्य आहे the dogs R barking. आता कुत्रे काय करत आहेत? कुत्रे भुंकत आहेत. कोण भुंकत आहे? कुत्रे. म्हणजे काम करणारी व्यक्ती कोण आहे? भुंकण्याचं काम करण्याची व्यक्ती आहे कुत्रे. त्यामुळे इथे राम आणि इथे डॉग्स हे आहेत आपले सब्जेक्ट. ओके, सो आता याच्यानंतर आपण पाहणार आहोत सेकंड यस. ओके, आपण पाहूया आणि याचे सर्व एक्झाम्पल्स आणि भरपूर अशी माहिती जी तुम्हाला अजिबात माहिती नाही. येस स्टुडंट, आता पाहूया आपण सेकंड एस. सो हा दुसरा एस काय आहे, and this is very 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 important. तुम्हाला कदाचित याच्यातल्या भरपूर गोष्टी न माहीत असणाऱ्या असतील. चला तर बघूया. सी स्टुडंट, याच्यामध्ये आपल्याला बघा हे एक्झाम्पल पहा. हे सर्व एक्झाम्पल तुम्ही काळजीपूर्वक पाहायचे आहे, त्याच्यात मी तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी सांगणार आहे. बघा, so the cat is running हे एक एक्झाम्पल आहे. समजा मी तुम्हाला म्हटलं की यातलं सब्जेक्ट कोणता आहे, तर आता याच्यात रनिंग करणारी कोण व्यक्ती आहे? कॅट. सो म्हणून काय येईल? The cat. The cat काय असणार आहे? आपला सब्जेक्ट असणार आहे. ओके, सो या प्रकारच्या सब्जेक्टला सिम्पल सब्जेक्ट असं म्हणतात. काय म्हणायचं याला? Simple subject. Okay, हा असतो सिम्पल सब्जेक्ट. कदाचित तुम्ही आजपर्यंत सब्जेक्टच्या टाइप्स अभ्यासलेल्याच नसतील. सो स्टुडंट नीट समजून घ्या, इथेच आपल्या खूप मिस्टेक होतात, रीडिंग करताना होतात, रायटिंग करताना होतात आणि बोलताना तर खूपच होतात. ओके, सो सिम्पल सब्जेक्ट आहे हा. मग आता तुम्ही म्हणाल मॅडम सिम्पल सब्जेक्ट कोणते आणि कसे असतात? सो सिम्पल सब्जेक्ट म्हणजे जनरली, आता पहिले तर सब्जेक्ट म्हणजे काय आपण पाहिलं की सब्जेक्ट म्हणजे काम करणारी व्यक्ती असते. मग ही काम करणारी व्यक्ती कोण असू शकते? तर काम करणाऱ्या ज्या व्यक्ती असतात, सब्जेक्ट ज्या असतात, त्या एक तर नाऊन असतो किंवा प्रोनाऊन असतो.
ओके, म्हणजे थोडक्यात तुम्ही असं म्हणू शकता की नाऊन किंवा प्रोनाऊन दिसला की तो तुमचा सब्जेक्ट असेल. आता काही जण म्हणतील मॅडम नाऊन म्हणजे काय? सो नाऊन म्हणजे काय हे तुम्हाला माहिती आहे, पीपीटी, पर्सन, प्लेस, अशा ज्या थिंग यांच्या ज्या नावं आहेत ज्या की आपल्याला दिसतात, ज्याला आपण पाहू शकतो, ज्याला आपण स्पर्श करू शकतो, है ना, सो फील करू शकतो, ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या सगळ्या नाऊन मध्ये येतात. सो सगळे नाऊन जे आहेत मग आणि प्रोनाऊन, मग प्रोनाऊन सुद्धा जशा प्रकारचे की तो, ती, he, she, it, they, I, we, you हे सर्व प्रोनाऊन आहेत. तर त्याचबरोबर तुमचे डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन पण असू शकतात. फॉर एक्झाम्पल दिस आहे, दॅट आहे. सो हे सुद्धा सब्जेक्ट म्हणून येऊ शकतात. सो हे सर्व सब्जेक्ट आहेत. नाऊन आणि प्रोनाऊन म्हटलं की तो सब्जेक्ट असतो. सो या सगळ्यांना काय म्हणायचं? सिम्पल सब्जेक्ट म्हणायचं. सो तुमच्या लक्षात आलं आता सिम्पल सब्जेक्ट. आता इथं जर तुम्ही पाहिलं अ बिग ब्लॅक कॅट. आता पहा इथे कुणाला जर विचारलं की सांगा बरं यामधला सब्जेक्ट कोणता आहे. ओके, सो सी हे झालं फर्स्ट सेंटेन्स, हे आहे सेकंड सेंटेन्स. सो मला सांगा बरं सेकंड सेंटेन्स मधला सब्जेक्ट कोणता असेल. ओके, क्विकली बघूया कोण सांगतंय, पटकन कमेंट बॉक्समध्ये सांगा. नंबर लिहा, दोन नंबर आणि त्यातला सब्जेक्ट सांगायचा आहे मला. Yes, okay, yes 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 टाकला, राईट. सो बघा मला माहिती आहे की तुम्ही बहुतेक जणांनी सब्जेक्ट लिहिला असणार आहे कॅट, हो की नाही? सो पण इथे लक्षात घ्यायचं आहे फक्त कॅट एवढा सब्जेक्ट नाहीये, कारण इथे रनिंग करणारी कोणती व्यक्ती आहे? फक्त कॅट आहे का? मग तर कॅट कोणती पण असू शकेल, पण नाही. या वाक्यात काय सांगितलेलं आहे? A big black cat is running. कोणती कॅट आहे? A big black cat. त्यामुळे सब्जेक्ट जर इथे घ्यायचा असेल तर आपल्याला हा एवढा आपला सब्जेक्ट असणार आहे, a big black cat. See student, तुम्हाला जर अशा प्रकारचा सब्जेक्ट ओळखता आला तर किती मोठे कामं तुमचे ग्रामरमध्ये होतात हे तुम्ही गेस सुद्धा नाही करू शकत. Okay, so a big black cat is running एवढा आपला सब्जेक्ट झाला. नेक्स्ट आपण बघूया एव्हरीवन is laughing. आता कोण लाफ करते? एव्हरीवन. सो एव्हरीवन काय आहे? हा एक सब्जेक्ट आहे. ओके, सो एव्हरीवन. आता everyone, someone, somebody, something, anything हे जे सर्व आहेत हे सगळे सब्जेक्ट म्हणूनच येतात आणि यांना आपण म्हणतो इनडेफिनेट सब्जेक्ट. हे निश्चित नाही आहे. ओके, इनडेफिनेट, हा इनडेफिनेट सब्जेक्ट आहे. आपण एव्हरीवन म्हणजे प्रत्येक जण, पण प्रत्येक जणात नेमका कोण आहे हे समजत नाही. So everyone, someone, somebody, anything, something हे सगळे आपले इनडेफिनेट सब्जेक्ट असतात. कन्फ्यूज होतात स्टुडंट जेव्हा त्यांना सब्जेक्ट आयडेंटिफाय करायला सांगितलं जातं आणि त्याच वेळेस मग प्रॉब्लेम येतो वाक्य लिहित असताना आणि बोलताना पण असेच. ओके, सो आता नेक्स्ट पाहणार आहोत आपण fourth one, friendship is important. आता फ्रेंडशिप जे आहेत ह्याला काही विशिष्ट अशी मूर्ती वगैरे नाही. सो याला आपण म्हणत असतो abstract. Okay, abstract, abstract subject.
आता तुम्ही म्हणाल मॅडम हे नावांनिशी आम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे का? तर मी सांगणारच आहे की कोणते दोन नावं आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. ओके, नेक्स्ट आहे बघा fifth one, he is working. So he is working हा जो आहे तो हा पण एक सिम्पल सब्जेक्ट आहे. ओके, जसं मी तुम्हाला सांगितलं नाऊन आणि प्रोनाऊन मधले सिंगल सिंगल नाऊन प्रोनाऊन जे येतील तुमच्यासाठी अनेक वचनी पण असू शकतात, सिंग्युलरच पाहिजे not necessary. The cat is running असेल तरी पण सिम्पल सब्जेक्ट असेल, the cats R running असेल तरी पण सिम्पल सब्जेक्ट असेल. सो ही प्रोनाऊन आहे त्यामुळे हा पण आपला सिम्पल सब्जेक्ट असणार आहे. सो सब्जेक्टचे कोणते दोन नावं महत्वाचे ते मी तुम्हाला सांगते. सो याच्यानंतर हा आहे एक सिम्पल सब्जेक्ट जो की मोस्ट इम्पॉर्टंट आहे, सिम्पल सब्जेक्ट. ओके, याच्यानंतर आपल्याला आणखी एक महत्वाचा सब्जेक्ट पाहायचा आहे आणि that is compound subject. Okay, तो आपल्याला पाहायचा आहे कंपाऊंड सब्जेक्ट. बघा याचं नाव आहे कंपाऊंड सब्जेक्ट. आता कंपाऊंड म्हणजे काय? सो तुम्हाला कदाचित माहित असेल, आठवत असेल, कंपाऊंड वर्ड तुम्ही पाहिलेले आहेत है ना. सो क्लास टीचर, असा क्लास आणि टीचर दोन वर्ड एकत्र आले की तो कंपाऊंड वर्ड होतो ना. सो तशाच काहीशा टाईपमध्ये कंपाऊंड म्हणजे काय, तर अँड ऑर अशा शब्दांनी एकत्र होऊन जर दोन नाऊन एकत्र आलेले असतील तर त्यावेळेस त्याला कंपाऊंड सब्जेक्ट म्हणायचं. जसं की बघा इथं the cat is running लिहिलेलं आहे, पण सपोज असं असेल the cat and the dog, the dog are running, are running. See here compound झाला हा. कशामुळे कंपाऊंड झाला? कारण इथे अँड लावलेला आहे त्यामुळे. सो अशा पद्धतीनं कंपाऊंड. आता इथं कन्फ्युजन कसं होतं स्टुडंटसाठी, एकतर त्यांना कॅट हा सब्जेक्ट वाटतो किंवा त्यांना the dog हा सब्जेक्ट वाटतो. सो इथे एवढा सब्जेक्ट नाही तर पूर्ण सब्जेक्ट आहे, the cat and the dog हा आपला सब्जेक्ट असणार आहे. So don't get confuse. Okay, कधी कधी नाऊन फ्रेज सुद्धा सब्जेक्ट म्हणून येतात. तुम्ही म्हणाल मॅडम मग कसं ओळखावं आम्ही की नेमकं सब्जेक्ट कुठपर्यंत आहे, कोणता आहे, किती शब्दांचा आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलेलं असेल की सब्जेक्ट जो आहे तो एक सिंगल एक शब्द असू शकतो किंवा एकापेक्षा जास्त शब्द असू शकतात, जसं की a black cat, a big black cat है ना, किंवा एखादं मोठं असं नाऊन फ्रेज पण असू शकते. हे सेंटेन्स पहा किती मोठं सेंटेन्स आहे. मग कसं ओळखायचं? ट्रिक लक्षात घ्या स्टुडंट, आणि या ट्रिकनुसार तुम्ही मला खालच्या म्हणजे ह्या सिक्स नंबरचं जे सेंटेन्स आहे हे मला तुम्ही कमेंट करणार आहात की याच्यामधला सब्जेक्ट कोणता आहे. ओके, कसा ओळखायचा ह्या ट्रिक वरून तुम्ही ओळखू शकणार आहात. तर ट्रिक लक्षात घ्या म्हणजे तुम्हाला सब्जेक्ट ओळखता येईल. बघूया सहाव्या वाक्यातला सब्जेक्ट ज्याला ज्याला समजेल त्याला मी असं समजेल की तुम्ही खूप केअरफुली सगळं काही बघता आणि तुम्हाला खरंच इंग्रजी शिकण्याची गरज आहे आणि इच्छा आहे. ओके, सो बघा, ट्रिक अशी आहे स्टुडंट की जर काही वेळेस भले मोठे शब्द असतील, पाच सहा सात आठ शब्द, एक एकापेक्षा जास्त शब्द असतील, तर अशा वेळेस कसा आपण ओळखायचा सब्जेक्ट? तर जनरली वर्बच्या अगोदर सब्जेक्ट येत असतो, जनरली, नेहमीच नाही. सो जनरली वर्बच्या आधी सब्जेक्ट येतो, त्यामुळे आपल्याला जर ओळखू येईना गेलं, कन्फ्यूज होऊ लागलं, तर त्या दिलेल्या वाक्यातला वर्ब शोधा आणि वर्ब पर्यंत जो जो भाग असेल तो तुमचा सब्जेक्ट असतो. ओके, मी जनरली सांगते पुन्हा एकदा, प्रत्येक वाक्यात हे करेक्ट बसेल असं नाही. सो आपण ठोकताळ्याने इंग्रजी शिकत असतो, सगळीकडेच आपल्याला रूल्स लागू करतायत नसतात, कारण तुम्हाला माहिती आहे अमिताभ बच्चननी म्हणलेलं आहे ना की English is a very funny language, है ना. I can walk in English, I can talk in English because English is a very funny language. So तेच आहे इथं, खरंच इंग्लिश फनी लँग्वेज आहे. सो ट्रिक लक्षात ठेवा, वर्ब जिथपर्यंत येतो तिथपर्यंत सब्जेक्ट असतो. क्लिअर? ट्रिक कळाली? सो आता बघूया कमेंट बॉक्समध्ये मला ह्या वाक्यातला सब्जेक्ट ओळखायचा आहे. सब्जेक्ट ओळखा आणि मला कमेंट करा. ओके, कमेंटमध्ये या वाक्यातला सब्जेक्ट टाकायचा आहे आणि मी नक्कीच पिन करून ठेवेल त्या पहिल्या स्टुडंटसाठी. ओके, नको पिन केलं तर सर्वांना आन्सर कळेल, ठीक आहे, पण जरूर मी अप्रिसिएट करेल. सो बघूया कुणाला यातला सब्जेक्ट ओळखता येतो. Don't go away, आपण आणखी भरपूर भाग पाहणार आहोत. येस स्टुडंट, तिसरा यस पाहणार आहोत आपण, तिसरा यस. सो तिसरा यस काय आहे बघा. आता तुम्हाला इथं जर सेंटेन्स दिलं the cat is running, पण सपोज मला सांगायचं आहे माझ्याकडे दोन तीन कॅट्स आहेत. सो मग मला सांगायचं की आमच्या कॅट पळत होत्या. सो किंवा two cats. Okay, so two cats, two cats. आता स्टुडंटला शिकवलं की ते काय करतात, कॅट is अनावधानाने म्हणा किंवा काही म्हणा, पण ह्या मिस्टेक होतात. टू कॅट्स आहे तरी पण स्टुडंट इथं आर लिहित नाही. So we have to write here are, the cats are running. काही जणांना असं वाटेल की किती बेसिक गोष्ट आहे ही, पण ही बेसिक गोष्टच स्टुडंट्सची चुकत असते आणि बाय चान्स बाय मिस्टेक आपल्याकडून ह्या मिस्टेक होत असतात. A black cat is running, पण अ ब्लॅक कॅटच्या ऐवजी सपोज आपल्याकडे असं असेल the big black cats. So cats असेल तर आपल्याला काय करावं लागेल, are, right? The big black cats are running. Clear? Next, suppose वाक्य आहे the dog and the dog and a mouse are running. आता याच्यामध्ये सुद्धा आपल्याला लक्षात घ्यावं लागतं the dog and a mouse हे दोघ जण आहेत, त्यामुळे आपल्याला इथं सब्जेक्ट घ्यावा लागतो आर. ओके, याचाच अर्थ काय, सब्जेक्ट ज्या वेळेस आपण घेत असतो त्यावेळेस तो सिंग्युलर आहे का तो प्लुरल आहे, या गोष्टी आपल्याला लक्षात घेणं अत्यंत आवश्यक असतं आणि याच मिस्टेक्स आपल्याकडून खूप वेळेस होत असतात, त्या अनावधानाने होत असतात, परंतु आपल्याला ते लक्षात घ्यावं लागतं आणि त्यानुसारच आपल्याला हेल्पिंग वर्ब जे असतात ते लिहायचे असतात. सो मी हे एक सेंटेन्स दिलं होतं सब्जेक्ट ओळखण्यासाठी, पुन्हा एकदा सांगते कमेंट बॉक्समध्ये या वाक्यातला सब्जेक्ट कोणता आहे तेवढा सब्जेक्ट लिहून पाठवायचा आहे. ओके, आणि बघूया मग सब्जेक्ट कुणाला कळलेला आहे. सी here, आणखी काही एक्झाम्पल्स आपण बघूया. जसं की इथं he is working दिलेला आहे मी, he is वर्किंगच्या ऐवजी सपोज दे, ते काम करत आहेत. सो आता आपल्याला लिहावं लागेल they are working. Clear? So अशा पद्धतीनं सब्जेक्ट सिंग्युलर आहे का प्लुरल आहे याच्यानुसार आपण वर्ब फॉर्म लिहित असतो. त्यासाठी आपल्याला सब्जेक्ट सिंग्युलर प्लुरल हे समजलं पाहिजे. जसं की suppose he likes tea, he likes tea. Singular सब्जेक्टसाठी आपण सिंपल प्रेझेंटमध्ये एस ई एस लावत असतो. सो इथे पण जर आपल्याला सिंग्युलर प्लुरल कळालं नाही तर आपल्या मिस्टेक्स होऊ शकतात. ही हा सुद्धा इथे सब्जेक्ट आहे कारण तो एक प्रोनाऊन आहे. क्लिअर? सो प्रोनाऊन जे आहेत ते तुमचे सब्जेक्ट असतात, नाऊन तुमचे सब्जेक्ट असतात. सो सिंग्युलर आणि प्लुरल फॉर्म आपल्याला लक्षात घेणं खूपच गरजेचं असतं. सो आता तुम्हाला माहिती आहे की सिंग्युलर मध्ये कोणते सब्जेक्ट येतात बघा, जे प्रोनाऊन आहेत तुमचे त्या प्लुरल फॉर्म बघूया आपण आणि प्रोनाऊन मधले. सो प्रोनाऊन मध्ये सिंग्युलर सब्जेक्ट जो आहे तो असतो आय, एक यू, त्यामधला यू म्हणजे तू या अर्थाचा, हा सिंग्युलर मध्ये येतो. ही, शी आणि it. Okay, he, शी आणि इट हे सगळे आपले सिंग्युलर सब्जेक्ट आहेत. प्लुरल मध्ये कोणते सब्जेक्ट येतात? सो दे, वी आणि एक यू जो ज्याचा अर्थ असतो तुम्ही. दे, वी आणि यू हे प्लुरल फॉर्म मध्ये असतात आणि सिंग्युलर नाऊन असू शकतात. तशाच प्रकारे प्लुरल नाउन्स पण असू शकतात, प्लुरल नाउन. ओके, सो हे सर्व सब्जेक्ट आपल्याला लक्षात ठेवावे लागतात प्लुरल फॉर्म आणि सिंग्युलर फॉर्म लक्षात येण्यासाठी. सो आणखी महत्वाची गोष्ट आपण अभ्यासणार आहोत. फोर्थ एस कडे आपण जाण्यापूर्वी take a screenshot of this.
Fourth S काय आहे तो बघूया. So student, most important subject, fourth S जो आहे that is subject. So कसा ओळखायचा नेमका सब्जेक्ट ओळखण्यासाठी आपल्याकडे काही रूल आहे का? सो सब्जेक्ट कसा ओळखावा, कसा ओळखणार आहात तुम्ही सब्जेक्ट? सो स्टुडंट, पहिली महत्वाची ट्रिक लक्षात घ्यायची आहे की सब्जेक्ट हा वाक्याच्या सुरुवातीला असतो. ओके, वाक्याच्या सुरुवातीला असतो, जनरली तो वाक्याच्या सुरुवातीला असतो. जनरली काही एखाद दुसऱ्या वाक्यामध्ये तो शेवटी येतो, पण जनरली तो सुरुवातीला असतो. सो दुसरी ट्रिक अशी आहे की क्रियापदाला जर तुम्ही प्रश्न विचारला कोण, ओके, असं किल्ड, किल्ड हे क्रियापद आहे. आता याच्यामध्ये विचारा, किल्ड म्हणजे ठार मारले, कोणी ठार मारले, ओके, कोणी म्हणजे ती ऍक्शन कोणी केलेली आहे. वर्ब ऍक्शन दाखवतो म्हणून वर्बला प्रश्न विचारा, ती कृती कोणी केलेली आहे. ठार मारले, कोणी मारले, रामाने मारलेला आहे. सो राम काय झाला आपला सब्जेक्ट झाला. सो कोण, कुणी असा प्रश्न क्रियापदाला विचारायचा. कॉट, कॉट म्हणजे पकडले, कोणी पकडले, पोलीस, पोलिसांनी पकडले. सो पोलीस हा आपला काय असणार आहे, सब्जेक्ट असणार आहे. ओके, सो अशा पद्धतीनं कोण किंवा कोणी असा प्रश्न क्रियापदाला विचारून तुम्ही सब्जेक्ट ओळखू शकता. किंवा मी दुसरी ट्रिक सांगितली की वाक्याच्या सुरुवातीला सब्जेक्ट असतो, तर अशाही पद्धतीनं तुम्ही सब्जेक्ट ओळखू शकता. किती प्रकारचे सब्जेक्ट आहेत त्यानुसार तो सब्जेक्ट किती शब्दांचा आहे हे ठरत असतं, ते आपण अगोदर पाहिलेलं आहे. सो तुम्ही सर्व यस पहा म्हणजे तुम्हाला ते समजेल. आता इथे पहा, तुम्हाला इथे मी काही शब्द दिलेले आहेत. सो मला तुम्ही सर्व आन्सर जे आहेत यातील सर्व सब्जेक्ट जे आहेत वन टू थ्री या प्रकारे मला तुम्ही हे सर्व सब्जेक्ट कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत. सो बघा, आणखी एक सेंटेन्स मी तुम्हाला इथे देत आहे. Girls in blue dress are more attractive. Okay, so मला यातले चारही वाक्यातले सब्जेक्ट तुम्ही मला ओळखून दाखवायचे. तुम्हाला जर चारही सब्जेक्ट ओळखता आले तर सब्जेक्ट क्लिअर, म्हणजे फोर यस जे आहेत ते तुम्हाला समजलेले आहेत. आणि यातला काही प्रॉब्लेम जर आला, एखाद दुसरं चुकलं तर तुम्ही पुन्हा एकदा हा व्हिडिओ जरूर अभ्यासा, हे सर्व लिहून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. Thank you so much for watching. Thank you.